गोंदिया जिल्ह्यात असणारे सर्व महिला नागरिकांना नमस्कार आपल्या जिल्ह्यामध्ये आणि तसेच पूर्ण राज्य व देशभरात आपल्याला स्वस्त नारी सशक्त परिवार अभियान म्हणून काल सतरा सप्टेंबरपासून ऑक्टोबर दोनपर्यंत होणारे एक अभियान सुरू झालेलं आहे त्याच्यामध्ये आपल्याकडे असणारे सर्व महिला नागरिकांची सर्व प्रकारच्या आजारीच्या तपासणी आपल्याकडे असणारे सबसेंडर पी एच सी आणि त्याच्यानंतर आर एच तिथे कॅम्प मार्फत होणार आहे त्याच्यामध्ये अनिमिया आणि त्याच्यानंतर आपल्याकडे असणारे डायबिटीज आणि तसेच बाकी कॅन्सर असा असा सर्व प्रकारच्या टोटल फॉर्टी सिक्स डिसीजच्या तपासणी होणार आहे त्यातरित् आपण पूर्ण जिल्हापर्यंत फिफ्टी सिक्स कॅम्प आयोजित केलेला आहे त्याच्यामध्ये आपल्याकडे असणारे सर्व महिला नागरिकांनी मोठ्या प्रमाणे येऊन त्यांची स्वतःची हेल्थबद्दल तपासणी करण्यात यावं तपासणी करून त्याच्याकडे होणारे डिजिजसाठी आवश्यक असणारे मेडिकेशन पण आपल्या संस्थामार्फत घेण्यात यावं त्याकरिता सर्व महिलांना आम्ही आवाहन करतो जिल्हा परिषद वतीने आम्ही आवाहन करतो की या अभियानाची लाभ घेऊन आपल्या स्वतःची शरीराची डिसीज असेल तर त्याच्यासाठी उचित मेडिकेशन उचित मेडिकेशन घेण्यात यावं एवढेच माझ्या विनंती धन्यवाद